मकर संक्रांतीचा सण जवळ आला की आकाशात उंचच उंच उडणारे पतंग पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी पतंगोत्सव साजरा केला जातो. मात्र गेल्या काही वर्षात या पतंगासाठी नायलॉन मांजाचा वापर होत असल्याने अनेक अपघात घडत आहेत. नायलॉन मांजामुळे नागरिकांच्या शरीरावर जखमा होत असून गळा चिरल्याच्याही अनेक घटना घडल्या आहेत. त्यामुळे नायलॉन मांजाला विरोध करत काहींनी न्यायालयात धाव घेतली आहे. आता न्यायालयाने देखील ही बाब गंभीरतेने घेत नागरिकांच्या सूचना व हरकती मागवल्या आहेत. अन्यथा नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्या मुलांच्या पालकांना आणि विकणाऱ्यांना मोठ्या दंडाची शिक्षा सुनावली जाणार आहे. या संदर्भात गृह विभागाने सर्वच जिल्हाधिकारी कार्यालयास पत्र पाठवले आहे. जीवघेण्या नायलॉन मांजाविरोधात नगरपालिका प्रशासनाने कडक मोहीम सुरू केली आहे. कोर्टाने नायलॉन मांजा विक्रेते आणि वापरकर्त्यांना लाखोंचा दंड आपल्या आदेशातून सुनावला आहे. एक प्रकारे नायलॉन मांजाची गंभीरता लाखो रुपयांच्या दंडाची तंबी देऊन अधोरेखित केली आहे. आज सिन्नर नगरपालिकेची भरारी पथके सिन्नर शहर आणि उपनगरात रवाना झाली आहेत. पतंग उडवताना दिसल्यानंतर ठिकठिकाणी धाडी टाकत वापरकर्त्यांना रंगेहात पकडायला सुरुवात करण्यात आली आहे. प्राथमिक स्तरावर पहिल्या दिवशी पालकांना बोलावून तंबी देण्यात येत आहे. सोबतच पालकांनी पाल्यांना पाठीशी न घालता जीवघेण्या नायलॉन मांजापासून दूर ठेवण्याचे मुख्याधिकारी अभिजित कदम यांनी आवाहन केले आहे. विक्रेता किंवा वापरकर्ता आढळून आल्यास संपर्क करण्याचे प्रशासनाने आवाहन देखील केले आहे. शंतनू कोरडेसह मयूर जाधव, SCN news.